शिर्डीतील पिंपळवाडी रोडवरील महत्त्वाचा रहदारीचा असलेला हॉटेल साईश कॉर्नर ते साई गणेश गॅस एजन्सीपर्यंतचा रस्ता रुंदीकरण करण्यात यावा यासाठी अनेकदा निवेदनं देऊन नगरपरिषद प्रशासन तसेच मुख्याधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असून वेळोवेळी आम्हाला खोटी माहिती देत रस्त्याच्या कामाला विलंब करत असल्याचा आरोप शिर्डीतील रहिवाशांनी केला असून याबाबत नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांची भेट घेत तक्रार करणार असल्याचं रहिवाशांनी सांगितलं. याबाबत परिसरातील नागरिकांनी एक बैठक घेत गेल्या 70 वर्षांपासून हा रस्ता अस्तित्वात असूनही नगरपरिषद प्रशासन शहराच्या इतर भागातील विकास कामांच्या तुलनेत पूर्वेकडील भागाला दुजाभावाची वागणूक देत असल्याचं म्हणत वेळोवेळी निवेदनं देऊनही रस्त्याचं रुंदीकरण करावं यासाठी पाठपुरावा केला असता सदर रस्ता नगर परिषदेकडे नसून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असल्याची माहिती मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी दिली आहे. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाकडे माहिती घेतली असता सन 1995 पासून हा रस्ता नगर परिषदेकडे वर्ग करण्यात आल्याचा लेखी कागद आमच्याकडे प्राप्त झाल्यानं मुख्याधिकारी सतीश दिघे आम्हाला खोटी माहिती देत असल्याचे निदर्शनास आले असून नेमकी या रस्त्याचे गौडबंगाल काय आणि मुख्याधिकारी खोटी आणि दिशाभूल करणारी माहिती देत रस्त्याच्या रुंदीकरणास टाळाटाळ का करत आहे असा सवाल येथील नागरिकांनी केला आहे.
पुष्पांजली कॉर्नर ते 24 मीटर DP रस्त्यापर्यंत म्हणजेच HP gas एजन्सीपर्यंतच्या रस्त्याचं रुंदीकरणाबाबत आम्ही शिर्डी नगरपंचायतचे प्रशासक तथा मुख्य अधिकारी मान्य सतीशजी दिघे साहेब यांच्याकडे आम्ही वारंवार भेट घेत असतो. तर याबाबत आम्ही त्यांना रस्ता रुंदीकरण व्हावा म्हणून अनेक वेळा आम्ही त्यांना निवेदनही दिलेले आहेत. निवेदन देत असताना अनेक वेळा त्यांच्याशी चर्चाही झालेली आहे. चर्चा करत असताना त्यांनी आम्हाला एकदम चुकीचे किंवा उडवडीचे किंवा खोटी माहिती दिली असं आज आम्हाला कळतं आहे. साधारण हा विषय अनेक वर्षापासून असून ह्या रस्त्यासंदर्भात आम्ही मान्य दिघे साहेब यांना विचारले असता की हा रस्ता रुंदीकरण का होत नाही बुवा, का होत नाही, तर आम्हाला त्यांनी असं उत्तर दिलं की या रस्त्याचं मोजमापच नाही, ह्या रस्ता याचं मोजमाप नाही आणि हा रस्ता भूसंपादन करावं लागेल आपल्याला. तर मग मोजमाप नाही म्हणून त्यांनीच 2019ला टाकलेले मोजणीचा आम्ही जेव्हा नकाशा दिला त्यांना तेव्हा त्यांना पटलं की याचं मोजमाप आहे. पहिलं खोटं उत्तर त्यांनी हे दिलं आम्हाला का या रस्त्याचं मोजमाप नाही. दुसरं का हा भूसंपादन करावं लागेल, त्या संदर्भातीलही आम्ही 1956चे कजपा कमी जास्त झालेलं पत्र ते आम्ही साहेबांना दाखवलं. तेही झाल्यानंतर तिथेही त्यांनी दुसऱ्यांदी खोटी माहिती दिली आम्हाला. आता तिसरी माहिती अशी खोटी दिली का हा रस्ता आमच्याकडे हस्तांतरितच नाही, आमचा याच्यावर अधिकारच नाही असं आम्हाला त्यांनी उत्तर दिले असता आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग राहता यांच्याकडे आम्ही माहिती मागवली असता अर्जाद्वारे, तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हा रस्ता 1995 साली शिर्डी मुख्य अधिकारी नगरपंचायत यांना आम्ही हस्तांतरित केलेला आहे. पुढील सगळा हक्क, मालकी हक्क हा शिर्डी नगरपंचायतचा आहे. तर यावरून असं दिसतं का वेळोवेळी वेळोवेळी आम्हाला दिघे साहेबांनी खोटी खोटी उत्तर का दिली असावी, हा मोठा प्रश्न पूर्वेकडील भागातील नागरिकांना पडलेला आहे. तर याचं उत्तर स्वतः दिघे साहेबांनी द्यावं. त्याच्यात प्रथमतः तर त्यांनी असंच सांगितलं आम्हाला काही ह्यो न्यायप्रविष्ट आहे रस्ता. न्यायप्रविष्ट म्हणजे कोर्टात केस चालू आहे, अशा अशा लोकांनी केसेस टाकलेले आहे. आम्ही त्या लोकांकडे गेलो, विचारलं तुम्ही केस टाकलेले की नाही, म्हणे अशी काही केस वगैरे नाही. मग या संदर्भात आम्ही परत गेलो होतो की साहेबांकडे, त्यांना विचारलं, साहेब या केसच्या संदर्भात एखादा तुम्हाला आलेली नोटीस, आम्हीही त्याच्यात त्या केसमध्ये सहभागी होऊ, आम्ही बी पब्लिकेशन IPL बरोबर ना, पब्लिकेशन PIL दाखल करू. तर असं केल्यानंतर ते म्हणे कोणतीच केस नाही, म्हणजे हे चौथ्यांदी खोटं बोलले. मला हेच कळाना, दिघे साहेबांनी पश्चिम भागात एवढा विकास चालवलेला आहे, भयंकर कौतुक केल्यासारखं आहे, कौतुक करावंच लागन साहेबांचं का पश्चिम भागात अनेक रस्ते, अनेक विभाग सुधारणा केली, अनेक गार्डन. तुम्ही पूर्व भागात एक गार्डन दाखवा हो, वायव्य भागात एक गार्डन दाखवा, सुजन्य ट्रॅक दाखवा, एकही असा विकास नाही. तर आमचं म्हणणं एवढंच आहे फक्त दिघे साहेबांना, तुम्ही असा पूर्व पश्चिम भेदभाव करू नका. ह्या भागातील नागरिक बी शिर्डीचेच आहेत. याबाबत आम्ही आमचे दैवत, आमचे आधारस्तंभ मान्य राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांना आम्ही दिघे साहेबांबाबत ही तक्रार करणार आहोत. तसेच मान्य खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडेही तक्रार करणार आहोत का दिघे साहेबांचं नेमकी रुंदीकरणाबाबत, ह्या रस्त्याच्या रुंदीकरणाबाबत नकारात्मक भूमिका का आहे हे बी कळलं पाहिजे. तर माझी विनंती एवढीच आहे, हा रस्ता काय वैयक्तिक मला जाण्यासाठी नाही किंवा ह्या लोकांना जाण्यासाठी नाही, अख्ख्या लोकांना जाण्यासाठी, अख्ख्या नागरिकांना जाण्यासाठी हा रस्ता तसा बघितला तर ओझरपासून जसा स्टार्ट होतो वावी, विमानतळ काकडी, तसंच नांदुरकी, नांदुरकीवरून सिंहचा बंगल्यापासून जातो यो रोड, बंगल्यापासून जाऊन हा रोड पाण्याच्या टाकीपासून पुष्पांजली कॉर्नर, पुष्पांजली कॉर्नर ते तसाच तो पिंपळवाडी, पुलतंबा, श्रीरामपूर, नेवासा आणि पुढं तो संभाजीनगर आणि अहमदनगर ह्या हायवेला टच होतो. ह्यो राज्य महामार्ग 35 क्रमांक आहे. एवढा मोठा राज्य महामार्ग असताना मधलीच कस काय ब्लॉक झालेली, ही नस कशी ब्लॉक झाली? या रस्त्याचे ब्लॉक झालेला रस्ता जो आहे यांनी ह्यो त्वरित रुंदीकरण करावा. आम्हाला असंही वाटत नाही कोणाचं नुकसान व्हावा किंवा कोणाचं त्या लगत असणाऱ्या लोकांचं बांधकाम तुटावे किंवा त्यांचा नुकसान व्हावं असंही वाटत नाही. परंतु तुम्ही जेव्हा बांधकाम परवानग्या दिल्या, काहीतरी रोड वाइंडिंग किंवा रस्ता म्हणून काहीतरी दिले असेल, तो रस्ता तर काढा. आज प्रत्यक्षात तो नकाशावर 2012चे मान्य श्रीरामपूर उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत साहेब यांनी मोजणी केलेला आहे. तो त्यावेळेस 15 मीटर दाखवतो. त्याच्यानंतर यांनी स्वतः 2019ला मोजणी केली, तर ती 2019ला मोजणी करीत असताना केल्यानंतर तो रस्ता सिटी सर्वेमार्फत मोजणी केली तर तो रस्ता 10.5 ते ह्या मापात भरतोय, 10.5 मीटरच्या मापात. तर मग घोडा अडलं कुठे नेमकी? साहेबांना नेमकी काय, साहेब म्हणजे दिघे साहेबांना नेमकी काय काय नेमकी कळा ना आम्हाला, काय या रस्त्याबाबत नकारात्मक भूमिका का आहे आणि ते वेळोवेळी का खोटं बोलले याचंही आमच्याकडे उत्तर नाही. त्यांनीच उत्तर द्यावा का त्यांना इकडला विकास करायचा नाही, ते तिकडं राहते म्हणून त्याच भागाचा विकास करायचा आहे काय, असाही प्रश्नचिन्ह या नागरिकांना उपस्थित झालेला आहे. तर आम्ही माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि त्याच्यानंतर माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे हा प्रश्न घेऊन जाणार आणि हा रस्ता करून घेणार आम्ही. याच्यावर माननीय मुख्य अधिकारी दिघे साहेबांनी लवकरात लवकर सकारात्मक भूमिका घेऊन नागरिकांसाठी हा रस्ता, ब्लॉक झालेला रस्ता, कमी झालेला रस्ता मोठा करून द्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
शिर्डीतील पिंपळवाडी रोडचे जे सगळे रहिवासी आहेत यांच्या वतीने एक बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं. आज मुळात म्हणजे पिंपळ रोड अस्तित्वात आल्यापासून गेल्या 70 वर्षापासून या रोडचा प्रश्न प्रलंबित आहे. आज या रोडचा आज शिर्डी दिवसेंदिवस वाढते, पार शिर्डीची वाटचाल ही मेगा शहराच्या दृष्टीने चालू आहे. परंतु शिर्डी शहरातील महत्त्वाचा रस्ता जो पिंपळवाडी रोड याचा अनेक दिवसाचा प्रलंबित असला प्रश्न आजही प्रलंबित आहे. या विषयी अनेक वेळेस अनेक ग्रामस्थांनी, अनेक युवकांनी आंदोलन केले, निवेदनं दिले, परंतु शिर्डी नगरपंचायत या ठिकाणी कुठल्याही प्रकारे त्याचा या प्रशासन हे कुठल्याही प्रकारे दखल घेत नाही. मुळात म्हणजे या पिंपळ रोडला आहे तरी काय? मुळात म्हणजे या पिंपळ रोडचा विषय काय? पिंपळ रोडमध्ये आज बघितलं तर अनेक मोठे मोठे या ठिकाणी शाळा आहेत. संजीवनी इंटरनॅशनल सारखी शाळा आहे, सिल्वरॉक सारखी मोठी शाळा आहे, साई गुरुकुल आहे आणि HP gas आहे. मुळात म्हणजे बघितलं तर संजीवनी सारख्या इंटरनॅशनल स्कूल सारख्या 70-70 बसेस या रोडनं सकाळी सकाळी जातात. त्याचप्रमाणे सिल्वरॉक सारख्या 15-15 बसेस जातात, त्याचप्रमाणे साई गुरुकुलच्या 5 बसेस जातात. आणि मुळात म्हणजे जी सगळ्या आपल्याला घरगुती गॅस लाईन पुरवली जाते HP gas यांचे मोठे मोठे गाड्या या ठिकाणी कमी 25 गाड्या यांच्या या रोडनं सकाळ संध्याकाळ रोडने जात असतात. मुळात म्हणजे जर या रोडवर एखादा अपघात झाला, समजा गॅस घेऊन जाणार एखाद्या कंटेनरचा, एखाद्या ट्रकचा अपघात झाला तर मोठा अपघात होऊ शकतो, मोठी हानी होऊ शकते. त्याला जबाबदार कोण? हे प्रशासन जागा कधी होणार? मुळात म्हणजे या ठिकाणी पिंपळ रोड हा असा विषय का मोठे मोठे गाव या ठिकाणी आहे. पिंपळ रोड, पिंपळवाडी असेल, पुलतांबा असेल, शेजारचा तालुका असेल श्रीरामपूर तालुका, याला मुळात म्हणजे जवळचा जाण्याचा रोड या ठिकाणी आहे.
जोडणारा रोड आहे आणि शिर्डीची कचरा कुंडी जी आहे ह्याच रोडला ती आहे. त्यामुळे शिर्डी नगर परिषदेच्या गाड्या पण मोठ्या मोठ्या गाड्या असतील त्याच रोडनी जातात. मुळात म्हणजे ह्या रोडला जाण्यासाठी आणि अतिशय अपघात या ठिकाणी होतात. हे प्रशासन जागं कधी होणार? या प्रशासनाला आम्ही विनंती करतो का आपण या रोडचा जे आतापर्यंत ग्रामस्थांना तुम्ही अनेक प्रकारे उडाउडीचे उत्तर दिले, आता तरी उडाउडीचे उत्तर देऊ नका. जे कागद उत्तर द्यायचे असेल ते कागदोपत्री तुम्ही उत्तर द्या. आणि या ठिकाणी जर हे शिर्डी नगर परिषद प्रशासन कुठल्याही प्रकारे दखल घेत नसेल तर शिर्डी ग्रामस्थ त्याला चोख प्रकारे आंदोलनाच्या स्वरूपात उत्तर देतील आणि याची सर्वस्वी जबाबदारी शिर्डी नगरपालिका प्रशासनाची राहील. आणि या आंदोलनामध्ये मी सगळ्या शिर्डीतील ग्रामस्थांना, पूर्ण ग्रामस्थांना आवाहन करतो, आपणही या पिंपळ रोडने जायत असतात, आपण या आंदोलनामध्ये सहभाग घ्यावा असं मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि या मिटिंगच्या निमित्तानं सगळे एकत्र आले, अशाच प्रकारे सगळ्यांनी एकत्र येऊन आपला हक्काचा रोडविषयी आपण आवाज उठूया आणि आपला हक्काचा रोड कसा आपल्याला मिळतो याविषयी आपण जन आंदोलन उभारूया. धन्यवाद.
दरम्यान या प्रकारामध्ये नेमकं काय तथ्य आहे या मुख्याधिकारी दिघे यांच्या खुलाशानंतरच स्पष्ट होणार आहे. एस9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.